बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक banjara.
आरक्षणाचे आभ्यासक डाॅ.कृष्णा राठोड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर banjara ST आरक्षणाची बाजू प्रभावीपणे मांडली. याबाबत सविस्तर असे की, banjara ST आरक्षण कृती समितीच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आले. मुख्यमंत्री हे दिनांक 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त chatrapati sambhajinagar येथे आले होते. याप्रसंगी chatrapati sambhajinagar banjara आरक्षण कृती समितीच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आरक्षणाचे आभ्यासक डाॅ.कृष्णा राठोड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याविषयी सविस्तर अशी माहिती दिली आणि banjara ST आरक्षणाची बाजू प्रभावीपणे मांडली. जवळपास 8 ते 10 मिनिटे मुख्यमंत्र्यांसोबत याविषयी सविस्तर चर्चा केली. डाॅ.कृष्णा राठोड यांनी मुख्यमंत्र्यांना banjara समाजाची हैदराबाद गॅझेटमध्ये अनेक ठिकाणी आदिवासी म्हणून नोंद असल्याचे स्पष्ट केले. तसेच विविध आयोग व समित्यांनी banjara समाजाची ST प्रवर्गात समावेश करण्यासंबंधी शिफारशी केल्या आहेत, असेही आवर्जून लक्षात आणून दिले. यावेळी माजी उपमहापौर प्रमोद राठोड, शिवसेना उपप्रमुख राजेंद्र राठोड, रमेश पवार, राजपाल सिंह राठोड, प्राचार्य PM Pawar, doctor Krishna Rathod, Mukesh Rathod, Sachin Rathod, Lahu Rathod, Navnath Rathod, Bali Rathod, Ashok Rathod, Devidas Rathod, Gorakh Chavan, Sachin Rathod, Niranjan Rathod, Arjun Rathod, Yuvraj Rathod तसेच banjara समाज बांधवांची उपस्थिती होती. APN news साठी arjun pawar नुसावत, chatrapati sambhajinagar.
असं जर काम कोणी केलं असेल तर ते आपल्या काळामध्ये झालं. आजचं जे निवेदन आहे, काल परवा जे हैदराबाद गॅजेटला लागून जे नवीन निर्णय झाला आहे, त्या निर्णयामध्ये मान्य मराठा समाज बांधव जे आहेत त्यांच्यासाठी तर निश्चितच चांगलं आहे, पण त्या याने आमच्यासाठी थोडासा फायद्याचं असं झालं की हैदराबाद गॅजेटमध्ये ते नाव म्हणजे banjara समाज थेट ट्राईब म्हणून 4 वेळेस उल्लेख आहे. त्याबरोबरच CP Berar जे त्या ठिकाणी झालं होतं, CP बेरारने 16 समिती सुद्धा ट्राईब्स म्हणूनच उल्लेख केलेला आहे. आमची हजूर, पण अशा जवळपास 7 आयोग थेट banjara समाज जरी म्हटलं नसेल तर VJNT जे ट्राईब्स होत्या ह्या, तर या गुन्हेगारी जमाती होत्या, या दबलेल्या होत्या, यांच्यावर प्रचंड अन्याय झालेला आहे आणि यांना मुख्य प्रवाहात जर आणायचं असेल तर यांना ट्राईब्समध्ये उल्लेख घ्यावा असे या आयोगांच्या ऑलरेडी आधी शिफारसी आहे. त्यामध्ये नावं मी सुद्धा सांगितलं. याबरोबरच आपण तर महाराष्ट्र शासनाने शिफारस करावा अशी काही लोकांची मागणी आहे, पण banjara समाजासाठी 3दा महाराष्ट्र शासनाने ऑलरेडी केंद्राला शिफारस केलेली आहे. एकदा लोकसभेमध्ये त्याच्यावर चर्चा सुद्धा झाली. काही ट्राईब ज्या होत्या.
एक banjara.
APN News, सत्य आणि सकारात्मक.